You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
नगर शहरातून विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस कार्यकर्त्यांना जोरदार तयारी करण्याचे वरिष्ठांचे आदेश. बूथनिहाय प्रतिनिधींच्या तातडीने नेमणुका करण्याच्या शहर जिल्हा काँग्रेसला सूचना. लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत. राज्यात काँग्रेस पक्षाची मोठी परंपरा आणि ताकद आहे. खासदार राहुल गांधी, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आपल्याला जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे आहेत. शहर विधानसभा मतदारसंघातील सर्व बूथनिहाय प्रतिनिधींच्या तातडीने नेमणुका करा. शहरातून निवडणुकीसाठी काँग्रेसकडून जोरदार तयारी करा, अशा सूचना काँग्रेस प्रदेश श्रेष्ठींनी शहरातील कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीबाबत आढावा आणि मार्गदर्शन करण्यासाठी काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्निथला, विधिमंडळ काँग्रेस पक्षनेते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील, माजी मंत्री के.सी. पडवी यांच्यासह राज्यातील काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत नाशिक येथे नगर शहर विधानसभेचा आढावा घेण्यात आलाय. यावेळी पक्षाच्या नेत्यांनी शहरातील कार्यकर्त्यांना जोरदार तयारीच्या सूचना केल्या. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेमुळे काँग्रेस नगर शहरातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वीपासून काँग्रेसकडे असणाऱ्या संगमनेर, श्रीरामपूर, राहत्यासह नव्याने नगर शहरासह अन्य 3 अशा एकूण 7 जागांची कार्यकर्त्यांची मागणी लक्षात घेता जिल्ह्यात जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसला घेऊ, अशी ग्वाही नगर शहरात शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या उमेदवारीच्या मागणीसाठी मागील महिन्यात आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आमदार थोरात यांनी कार्यकर्त्यांना दिली होती. सत्तेच्या संधीचे समान वाटप व्हावे. यावेळी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गोंदेचा, ओबीसी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक संजय झिंजे, अल्पसंख्याक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, मागासवर्गीय काँग्रेस विभागाचे प्रदेश सचिव सुनील शत्रे यांनी नगर शहरातून किरण काळे यांना उमेदवारी देण्याची जोरदार मागणी केली आहे. यावेळी मागील 5 वर्षापासून नगर शहराला भयमुक्त करण्यासाठी संघर्ष करीत आहेत. शहर विकासाचे व्हिजन घेऊन काँग्रेसचा बळकट करत निर्भीडपणे काम करीत आहेत. महायुतीच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी काळे हे जनतेच्या मनातील सक्षम उमेदवार आहेत. लोकसभेला उत्तरेत शिवसेना उबाठा तर दक्षिणेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली जीवाचे रान केले. थोरात हे या दोन्ही विजयांचे किंगमेकर आहेत. महाविकास आघाडीतील दोन्ही पक्षांना लोकसभेला संधी मिळाली आहे. दक्षिणेत काँग्रेस एकही जागा लढत नाही. नगर शहरात काँग्रेसने विधानसभेसाठी जोरदार तयारी केली आहे. आगामी काळात मनपावर देखील काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा आहे. लोकसभेला दोन्ही जागा सोडत काँग्रेसने मनाचा मोठेपणा दाखविला, प्रामाणिकपणे आघाडीचा धर्म बजावला, त्याग केला. अशा शिवसेना उबाठा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने मनाचा मोठेपणा दाखवावा. सत्तेच्या संधीचे समान वाटप झाले पाहिजे. त्यामुळे नगर शहर विधानसभेची जागा कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसनेच लढवावी यासाठी कार्यकर्त्यांनी नेत्यांसमोर जोरदार आग्रह धरलाय. Bureau report, ATV news, Ahmednagar.